नमस्कार, मी अंकिता. Ankita's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहे ओले बोंबील फ्राय. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे ओले बोंबील असे स्वच्छ साफ करून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण ओले बोंबील फ्राय करणार आहे. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, कोकम, कोकमचा रस टाकलाय, लिंबाचा रस, हे आता एकदम असं मिक्स करून घ्यायचं छान, एकदम असं छान मिक्स करून घ्यायचं. हलक्या हाताने करायचे. हळद आणि चवीनुसार मीठ, हे सर्व असं एकदम असं छान मिक्स करून हलक्या हाताने दोन एक ते दोन मिनिटासाठी आपण असं मॅग्नेट करून घेऊ. आपला अद्रक लसूणची आणि लिंबाचा रसाचा याच्यामध्ये अशी टेस्ट उतरल, त्याच्यासाठी एक ते दोन मिनिटासाठी आपण त्याला मॅग्नेट करून घेऊ. आता त्यामध्ये आपण मिरची टाकू. मिरची अशी एकदम अशी मिक्स करून घ्यायचं. आता आपण फ्राय करण्यासाठी लागणारं साहित्य घेऊ. इथे मी रवा घेतलाय. रवा बारीक पण चालेल, जाड पण चालेल. आता थोडंसं तांदळाचं पीठ घेऊ. तांदळाच्या पिठाने बोंबलाला एकदम छान असं बॉन्डिंग येतं आणि एकदम कुरकुरीत कडक होतात. थोडंसं तांदळाचं पीठ. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू, हळद. आपण ओले बोंबील पण मॅग्नेट करायला मीठ मिरची मसाले टाकले होते, त्यामुळे इथे पण प्रमाणामध्येच टाकायचे लाल मिरची. आता हे आपण असं छान मिक्स करून घेऊ. इथे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये बोंबलाला असं लावून घ्यायचं आणि फ्राय करण्यासाठी ठेवूयात. वीस ते पंचवीस मिनिट आपले बोंबील फ्राय करून घ्यायचे. इथे आपण बोंबील पलटी करून घेऊ. एकदम असे अलगद हाताने पलटी करायचे, नाहीतर ते असे मोडून जातात. हे बघा, गेला मोडून. बोंबील इथे असे छानपैकी हे बघू शकता कुरकुरीत फ्राय झालेत एकदम एकदम स्लो गॅसवरती बनवले होते. हे बघा, इथे एकदम मस्त असे फ्राय झाले. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.